राज, लहान तोंडी मोठा घास घेतो, पण माझं भाग्य किती बघता, माझ्या आई बापाची पुण्याई किती बघता. राज, तुमची कापडं माझ्या अंगाला लागली ना, तेव्हाच शिवा मेला. आता उरलाय तो तुमचा आत्मा आहे फकस्त. राजा, तुमच्या ध्यानात येत नाही, पण मला स्वर्गाचं दार दिसतंय. अहो, अजून काय पाहिजे या माणसाला? लोक माणूस आयुष्यभर कसा कसा जगला ते सांगतात, पण माझ्या बाबतीत लोक सांगतात यो शिवा असा बिलंदर की शिवाजी राजाचं मरण मेला. मरून चांदी हजारो वर्ष जगतोय म्या. राजा, चला येतो मी.